नमस्कार रसिक मित्रांनो, आजच्या या भागात माझी कविता या सदराखाली आपण एक नवीन विषयाला हात घातलेला आहे. आपल्या सर्वांच्याच आयुष्यात उसनवारी अथवा उधारी हे एक अतिशय अविभाज्य असं अंग आहे, कारण आपण सर्वच त्यातून गेलेलो आहोत. प्रत्येकजण यात देणारा किंवा घेणारा असतोच आणि त्यातली त्यात आपले स्वतःचे म्हणवणारे नातेवाईक, मित्र यात गुंतलेले असतात. तुम्ही सर्वांनीच कदाचित कविवर्य विंदा करंदीकर यांची एक कविता ऐकलेली असेल. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. अतिशय सुंदर कविता, पण यातील अनेक जणांचा संबंध वरील कवितेतील फक्त पहिल्या दोन ओळीशीच आलेला असतो. म्हणजे देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. पुढील दोन ओळी मात्र हे मुद्दाम होऊन विसरणारे महाभाग आपल्या या समाजात अनेक वावरत आहेत आणि त्यावरच भाष्य करणारी आजची माझी ही कविता आपणास निश्चितच आवडेल अशी आशा आहे. तर कृपया माझ्या या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. माझ्या या कवितेचं नाव आहे उसनवारी अथवा उधारी. तर ऐकूया. बसलो होतो सोफ्यावर तेवढ्यात आला तो. बसलो होतो सोफ्यावर तेवढ्यात आला तो, डोळ्यात आणले पाणी आणि हात जोडून म्हणतो, आलो खूप अडचणीत मित्रा, आलो खूप अडचणीत मित्रा, आता तूच माझा आधार. देना थोडे पैसे उसने, देना थोडे पैसे उसने, पंधरा दिवस उधार. नेहमीप्रमाणेच आज ही गंडवला गेलो मी, नेहमीप्रमाणेच आज ही गंडवला गेलो मी. चहा पाजून दिले पैसे, चहा पाजून दिले पैसे, पुन्हा विरघळलो मी. झाला खुश हसला गाली, झाला खुश हसला गाली, कळले नाही माझ्या मना. हसण्यात होती कृतज्ञता किंवा होता छद्मीपणा.
दिवसामागून दिवस गेले, दिवसामागून दिवस गेले, महिन्यामागून महिने सुरू झाले त्याचे आता आज उद्याचे बहाणे. दाखवत नाही तोंड तो, दाखवत नाही तोंड तो, उचलीत नाही माझा फोन. झालीच कधी भेट तर म्हणतो पळून जातं का कोण. मीच होतो कानकोंडा मग, मीच होतो कानकोंडा मग, मागताना त्याला पैसे परत. म्हणतो कसा मला, तुझे पैसे दिल्याशिवाय मी नाही मरत. आता तर वाढले त्याचे धाडस, आता तर वाढले त्याचे धाडस आणि निर्लज्जपणाचा भर. सरळ सांगतो नाही देत, काय करायचं ते कर. वाढले त्याचे धाडस, निर्लज्जपणाचा भर, सरळ सांगतो नाही देत, काय करायचं ते कर. किती अवघड झाले बघा देणे उधार उसने, किती अवघड झाले बघा देणे उधार उसने, मदत करून लोकांना आपले आपणच फसणे. आता तो त्याच्या खुर्चीवर, आता तो त्याच्या खुर्चीवर, मी उभा त्याच्या दारात. आता तो त्याच्या खुर्चीवर, मी उभा त्याच्या दारात. येतील तेव्हा देतो म्हणून दार लावतो जोरात, येतील तेव्हा देतो म्हणून दार लावतो जोरात. धन्यवाद. कविता आवडली असेल तर कृपया सबस्क्राईब करा.